अजित पवारांच्या अपघाती मृत्यूची बातमी आली तेव्हा संसदेच्या अधिवेशनासाठी दिल्लीत असलेल्या सुनेत्रा वहिनी, पार्थ पवार हे दोघेही सुप्रिया सुळेंसोबत आले आणि साधारण दोनच्या दरम्यान बारामती विमानतळावर लँड झाले. रुग्णालय परिसरात पोहोचताच सुनेत्रा वहिनी उद्योजक आणि पवार कुटुंबांच्या जवळचे विठ्ठल मणियार आणि सुप्रिया सुळेंच्या गळ्यात पडूनही रडल्या. खरं तर गेले तीन दिवस सुनेत्रा वहिनी शांत होत्या, त्यांच्या तोंडातून काही शब्द फुटत नव्हते. अर्थात दादा गेल्याचं दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. पण अचानक काल रात्री बातमी आली की सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदासाठी होकार कळवला आहे आणि वहिनी मुंबईसाठी रवाना झाल्या आहेत. शरद पवारांनी आपल्याला यातल्या कशाचीच कल्पना नाही अशी प्रतिक्रिया दिली आणि दोन्ही पक्षात सर्व काही अलबेल नाही हे समोर आलं. पण गेले तीन दिवस शांत असलेल्या वहिनींनी दादांच्या अकाली जाण्याने ज्यांना धक्का बसला अशा वहिनींनी इतक्या तडकाफडकी निर्णय का घेतला? वहिनी तेरा दिवस का थांबल्या नाहीत? वहिनींना कसली घाई झाली होती? सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना विचारात न घेता वहिनींनी सगळं एकटीने का ठरवलं? याच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अजित पवार गेल्यानंतर दिल्लीवरून अगदी बारामतीत उतरल्यापासूनच सुप्रिया सुळेंनी सगळी सूत्र हातात घेतली होती. मी आता घरातली करती आहे, जबाबदार व्यक्ती आहे असं त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून स्पष्ट होत होतं. आता पवार कुटुंबाला कोण सांभाळू शकत असेल तर त्या सुप्रिया सुळे अशा पद्धतीच्या चर्चा सुळेंच्या एकंदर वागण्यावरून सुरू झाल्या होत्या. शोक संवेदना व्यक्त करण्यासाठी जे जे नेते येत होते, म्हणजे अगदी अमित शहा सुद्धा आले, तेव्हा त्यांना रिसीव्ह करण्यापासून त्यांच्याशी बोलण्यापर्यंत सगळं सुप्रिया सुळे करत होत्या. सुनेत्रा पवारांनी कोणाशीच कसलीही चर्चा केली नाही. असं वाटत होतं की सगळं पवार कुटुंब एकत्र आहे आणि कदाचित भविष्यात राजकीय पातळीवर सुद्धा हे दोन्ही पक्ष एक असणार आणि शरद पवार नेतृत्व करणार. पण मग असं काय झालं की सुनेत्रा वहिनींनी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांना डावलून उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला? यामागची तीन महत्त्वाची कारणं सध्या समोर येत आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे वेळ झाला असता. शरद पवारांनी सूत्र हातात घेतली असती तर शरद पवारांनी मुलगी म्हणून सुप्रिया सुळेंना प्राधान्य दिलं असतं, वहिनींचं अस्तित्व संपलं असतं. सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री व्हाव्या तशी सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा आहे असं वक्तव्य मंत्री नरहरी झिरवळ यांनी केलं आणि त्यानंतर या चर्चा वेगाने सुरू झाल्या. इकडे अजितदादांवर अंत्यसंस्कार झालेच होते आणि तोवरच पक्षाचा कारभारी कोण, दादांची खाती कोणाकडे जाणार याचे तर्कवितर्क चालू झाले. इकडे पटेल तटकरेंनी मुंबईत जात फडणवीसांशी चर्चा केली. सुनेत्रा वहिनींनी या सगळ्यांशी व्हिडिओ कॉलवर चर्चा केली. तिकडे शरद पवारांच्या पक्षाचे नेते विलिनीकरण ठरलेलं बारा तारखेला घोषित होणार होतं हा सगळा सूर आळवत असताना अजित पवारांच्या पक्षाचे नेते मात्र असं काहीही ठरलं नव्हतं हे सांगत राहिले आणि वहिनीच पक्षाचं नेतृत्व करणार हे सांगत राहिले. थोडक्यात अजित पवारांच्या पक्षात शरद पवारांसोबत जायचं नाही हे ठरलेलं आहे हेच ठासवण्याचा प्रयत्न अजित पवारांच्या गटाच्या नेत्यांचा होता. त्यामुळे कुटुंबात चर्चा न करता प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंच्या सल्ल्याने सुनेत्रा वहिनींनी थेट उपमुख्यमंत्री पदाला होकार कळवला. वहिनींनी असं केलं कारण शरद पवारांचा इतिहास. आजवर शरद पवारांनी राज्यात दादा आणि केंद्रात सुप्रिया सुळे अशी विभागणी केली होती. पण जेव्हा जेव्हा अजित पवारांकडे नेतृत्व देण्याचा विचार आला तेव्हा शरद पवार किंवा त्यांच्या आजूबाजूचे लोक तयार झाले नाहीत. पवारांनी अजितदादांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, प्रदेशाध्यक्ष होऊ दिलं नाही, याची सल सुनेत्रा वहिनींच्या मनात कायम आहे. दुसरीकडे वेगळे झाल्यावर सगळे पवार एका बाजूला आणि अजित पवार एकटे एका बाजूला हे चित्र महाराष्ट्राने पाहिलंय. तसंच जेव्हा अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना बारामती लोकसभेतून सुप्रिया सुळेंच्या विरोधात मैदानात उतरवलं तेव्हा आजवर बहिणीला निवडून दिलं, आता वहिनीला निवडून द्या असा अजित पवारांचा सूर होता. पण दुसरीकडे सुनेत्रा पवार या पवार कुटुंबात बाहेरून आलेल्या आहेत तर सुळे या मूळ पवार आहेत असं म्हणत पवारांनी सुनेत्रा पवारांना विरोध केला होता. त्यावर प्रतिक्रिया देताना सुनेत्रा पवारांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. थोडक्यात शरद पवार हे नेहमी सुप्रिया सुळेंनाच झुकतं माप देणार हे स्पष्ट असल्याने सुनेत्रा पवारांनी कोणत्याही शक्यता न ठेवता, कोणतीही चर्चेची दारं उघडी न ठेवता थेट राजकीय भविष्याचा विचार करून स्वतःच मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला, तोही लगेच. सुनेत्रा पवारांनी तडकाफडकी निर्णय घेतला कारण पार्थ आणि जय पवार यांचं राजकीय भविष्य. अजित पवारांच्या निधनानंतर दोनच दिवसात लगेचच सोशल मीडियावर आता आमचे दादा रोहित दादा, बारामतीचं नेतृत्व आता रोहित दादा करणार अशा पद्धतीच्या पोस्ट चालू झाल्या होत्या. तसंच जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या तर रोहित पवारांना मंत्रिपदाची संधी मिळणार अशाही चर्चा झाल्या. थोडक्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या असत्या तर बॅकफुटला गेलेले रोहित पवार पुन्हा फ्रंटला येणार हे नक्की होतं. आणि दुसरीकडे युगेंद्र पवार यांनी थेट अजितदादांना आव्हान देऊन स्वतःची थोडीशी झलक विधानसभेला दाखवली होती. त्यात शरद पवारांचा ओढा आधीपासूनच या दोन्ही नातवांकडे जास्त असल्याचं दिसून आलं होतं. पार्थ पवारांच्या अनेक भूमिकांशी शरद पवारांनी आधीच फारकत घेतली होती. दोन हजार एकोणीसला पार्थ पवारांना लोकसभेत उतरवण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतला, जो शरद पवारांना पटला नव्हता. तसंच पार्थ पवारांनी सुशांत सिंग राजपूत प्रकरणात सीबीआय चौकशीची मागणी केली होती, तेव्हा पार्थ पवाराच्या मताला कवडीची किंमत नाही असं शरद पवार म्हणाले होते. थोडक्यात जर सुनेत्रा पवारांनी शरद पवारांशी चर्चा केली असती, राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला होकार दिला असता, त्या थांबल्या असत्या तर भविष्यात रोहित आणि युगेंद्र याला सेटल करण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घेतला असता, पण पार्थ पवारांचं राजकारण धोक्यात आलं असतं आणि तोच नियम जय पवारांनाही लागू पडला असता. आता मात्र सुनेत्रा पवार राज्यात उपमुख्यमंत्री होणार असल्याने त्यांच्या राज्यसभेच्या जागेवर आता पार्थ पवार यांची नियुक्ती होणार आणि दोन हजार एकोणीसला लोकसभेला हरलेले पार्थ यांचं राजकीय पुनर्वसन होणार हे फिक्स झालंय. कदाचित भविष्यकाळात जय यांना सुद्धा सक्रिय राजकारणात येता येईल. थोडक्यात मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी सुनेत्रा पवारांनी तडकाफडकी निर्णय घेतल्याचं दिसतंय. तिसरं कारण दिसतं ते म्हणजे आता पक्षाचं काय, सैन्य सैरभैर होऊ नये म्हणून तडकाफडकी निर्णय घेतला.
अजित पवार हे पक्षाचे लीडर होते. शरद पवारांपासून वेगळे झालेले नेते हे अजित पवार या एका नावासाठी शरद पवारांना सोडून आले होते. यामध्ये अनेक आमदार, नेते असे आहेत ज्यांना अजित पवारांनी अगदी नगरसेवकापासून ते आमदार, मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं होतं. त्यामुळे त्यांची निष्ठा ही अजित पवारांशी आहे. त्यामुळे जेव्हा अजित पवारांचं निधन झालं तेव्हा आमचं आता काय होणार असा प्रश्न या नेत्यासमोर उभा राहिला. जर पक्षाला लवकरात लवकर नेतृत्व दिलं नाही तर हे नेते सैरभैर होऊन शिंदेंची शिवसेना किंवा भाजपचा पर्याय स्वीकारू शकतात याची जाणीव सुनेत्रा पवारांना निश्चितच आहे. दुसरीकडे ज्या सुप्रिया सुळे किंवा शरद पवारांचं नेतृत्व नको म्हणून अजितदादांकडे आलो तेच दोघे आता पक्ष टेकओव्हर करणार असतील तर आम्ही आमचा वेगळा मार्ग निवडू अशी अनेक आमदारांची भावना होती. त्यामुळे पक्ष टिकवायचा असेल तर मला सूत्र हातात घ्यावी लागतील अशी भावना झाल्याने सुनेत्रा वहिनींनी एवढ्या गडबडीत हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय तर अजित पवार यांच्या जाण्यानंतर शरद पवार हे पुढे येऊन पक्षाची सूत्रे हातात घेतील असं साधारण चित्र दिसत होतं, ज्यामध्ये राजकारणातले अनुभवी म्हणून सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार यांच्या राजकारणाला पुन्हा झळाळी आली असती. मात्र अनेक नेत्यांचं राजकीय भवितव्य पणाला लागलं असतं. पक्ष अजित पवारांच्या कुटुंबाबाहेर गेला असता. त्यामुळे सुनेत्रा वहिनींनी इतक्या तडकाफडकी उपमुख्यमंत्री होण्यासाठी आणि पक्षाचे सूत्र हातात घेण्यासाठी होकार दिला असं कळतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.